आज आपण सगळे एकाच शर्यतीत धावत आहोत. कोणी ओळखीमुळे पुढे जातो, कोणी पैशामुळे, तर कोणी सिस्टममुळे. पण प्रश्न असा आहे की ज्याच्याकडे काहीच नाही तो स्वतःची ओळख कशी निर्माण करतो? इतिहासात एक नाव असं आहे ज्याने कोणाच्या ओळखीवर नाही, कोणाच्या आशीर्वादावर नाही, तर स्वतःच्या विचारांवर स्वतःची ओळख उभी केली. ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ते राजा म्हणून जन्मले नाहीत, पण राजा म्हणून घडले. जरा विचार करा, शिवाजी महाराजांचा जन्म अशा काळात झाला जेव्हा सत्तेची ओळख मुघलांची होती, आदिलशहांची होती, निजामशहांची होती. मराठी माणसाची ओळख काय होती माहीत आहे का? फक्त एक सैनिक, एक नोकर, एक गुलाम. अशा काळात प्रश्न उभा राहतो, स्वतःची ओळख निर्माण करायची तरी कशी? जेव्हा सगळा इतिहास दुसऱ्यांचाच असतो, तेव्हा स्वतःचं पान कुठून लिहायचं? हीच खरी लढाई होती शिवाजी महाराजांची. शिवाजी महाराजांनी सर्वात आधी एक गोष्ट नाकारली, आपण लहान आहोत ही मानसिकता. ते म्हणाले नाहीत आपण गरीब आहोत, आपण कमी आहोत, आपली जात, आपली माती कमी आहे. ते म्हणाले आपण स्वतंत्र आहोत. महाराजांनी स्वतःची ओळख तलवारीने नाही तर विचाराने निर्माण केली. जिथे बाकीची सत्ता हवी म्हणून लढत होते, तिथे शिवाजी महाराज स्वराज्यासाठी लढत होते. जिथे बाकीचे लोकांवर अत्याचार करत होते, तिथे महाराज लोकांना आपलेसे करत होते. त्यांनी किल्ले जिंकले, पण त्याआधी माणसं जिंकली. महाराजांनी शत्रूंच्या बायका, मुलांना सन्मानाने सोडलं, कारण त्यांना माहीत होतं ओळख तलवारीने नाही, संस्काराने निर्माण होते. ते पराभूत झाले, अपमान सहन केला, आग्र्यासारख्या ठिकाणी कैदेत गेले, पण त्यांनी एकही गोष्ट गमावली नाही, स्वतःचा विचार. ते विचार म्हणत होते, मी कोण आहे ही माझी परिस्थिती ठरवणार नाहीये, मी कसा विचार करतो ते ठरवेल. हळूहळू शिवाजी हे नाव फक्त व्यक्त राहिलं नाही, ती ओळख बनलं. आज आपण म्हणतो माझ्याकडे background नाहीये, माझं नाव चालत नाहीये, माझी ओळख नाहीये. पण शिवाजी महाराज आपल्याला सांगतात, ओळख जन्माने मिळत नाही, ओळख विचारांनी तयार होते. तू कुठून आलास हे महत्वाचं नाहीये, तू कसा विचार करतोस हे महत्वाचं आहे. स्वतःची ओळख निर्माण करायची असेल तर शिवरायांसारखा विचार कर, धैर्याने, स्वाभिमानाने आणि माणुसकीने. आता मित्रा, प्रश्न तुझ्यासाठी आहे. आज तू स्वतःची ओळख तयार करतोयस की इतरांच्या ओळखीवर जगतोयस? शिवरायांसारखा विचार करायला तुला सगळ्यात जास्त काय आवडतंय? तुझं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिही.